सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, सर्वांना स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो मंडणगडमध्ये. मंडणगड तालुक्यात असलेला हा मंडणगड किल्ला. हा किल्ला रत्नागिरीच्या आणि रायगडच्या सीमेवर आहे. त्या किल्ल्यावर आपण जाणार आहोत. या किल्ल्याचा इतिहास म्हणजे भरपूर आहे, शिवकालीन प्रमाणापासून इतिहास आहे. चला बघूया किल्ला कसा आहे तो. इकडनं वरती आलो चालत, गाडी आपली समोर लावली. आता इकडं पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. जे मुख्य प्रवेशद्वार ह्या साईडला आहे तिकडने येताना, आणि ह्या भिंती आहेत इथं समोर. इथं आता गवत आलं त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही ती भिंत. हे बघा समोर भिंत आले, हे काय भिंत. आणि ह्या मुख्य दरवाजाचा प्रवेश पायऱ्या इकडनं वरती जातात, समोर दिसतात तुम्हाला. आणि समोर आपला मुख्य प्रवेशद्वार आहे. चला बघूया. हे बघा, इथून पहिला रस्ता होता खाली जायला, म्हणजे खाली म्हणजे प्रवेशद्वारकडे. हे आत्ता इथं केलेलं आहे. इथून रस्ता नव्हता पहिला. म्हणजे या साईडने मुख्य प्रवेशद्वार झाला, इकडून रस्ता होता तो डायरेक्ट आपला पुढं. तर आता सध्या आपण डायरेक्टली गडावर जातो रस्त्यावरनं. या मार्गे आपण वरती आलो. म्हणजे जे प्रवेशद्वारातून, जे प्रवेशद्वार इथं नाही आहे, प्रवेशद्वार या साईडला खाली प्रवेशद्वार आहे. पण ज्याला गाडी सर्व वरती येते, तर आपण या साईडने वरती आल्याच्या नंतर गाडीने म्हणजे प्रवेशद्वाराच्या आतमध्ये एंट्री केल्यावर पुढं आल्यावर या साईडला काही वास्तू आहेत जे सध्या दगडी अवशेष बाकी आहेत. आणि हे समोर आहे गणपतीचं मंदिर, जे आता नवीन बांधकाम चालू आहे तिथे. तर आपण थोडा तिथे जाऊया, तिथं आपण गाडी लावलेली आहे. तर आपण खाली या साईडने आलो, तर आता आपण जात आहोत या साईडला पुढं. आणि काही अवशेष ते बघूया पुढे जाऊन, बघायला भेटेल. मंदिराच्या खाली एक तलाव आहे, तलाव पण बघूया आपण. आणि इकडे काही बघा बांध आहे इथं समोर, पाहूया कोणता आहे. पण मंदिराच्या बरोबर बाजूलाच ज्या रस्त्याने आपण इकडे आता चाललोय पुढं, ते इथे एक वास्तू आहे म्हणजे कोरीव काम, ते बघूया. हे बघा वास्तू, नक्षीकाम बघा कसं आहे याचं. आणि याच्याच पाठी एक काही जो ते हे अवशेष आहेत, हे पहा.
आणि इथूनच खाली आपल्याला तलाव दिसतोय समोर. हा बघा, समोर तलाव आहे. तर आपण नंतर जाऊया तलावाजवळ. आता आपण इकडे काही वास्तू बघून येऊया. इथं काही वास्तू आहे समोर. बघा, इथं काही दगडी अवशेष आहेत, म्हणजे वाडे सदर काय जागात असू शकतात त्यांचे. हे बघा, इथं एक आहे, हे पूर्ण बघून घ्या. आणि समोर एक अवशेष आहे दगडी चौथऱ्याचे. आणि हा आहे किल्ल्याची तटबंदी, ही समोर दिसते ही आपल्या, जे आता नामशेष झालेली आहे समोर पूर्ण दगडी बांधकाम, वाड्यांचे चौतारे. आणि समोर आपला विहीर आहे आणि एक तोफ आहे, तोफही बघूया आपण. तो जातो वाड्याच्या वर्षेसमोर पाहण्यासाठी. हे बघा, वाड्यांच्या बरोबर इथं हे वाड्याच्या मधोमध, म्हणजे ह्या चौथऱ्याच्या मधोमध काहीतरी घळ आहे मध्ये छोटीशी, त्यात पाणी आहे, पण नक्की काय आहे ते आपल्याला माहीत नाही. ही बघा, त्यात म्हणजे पाणी पण आहे आणि पुन्हा जवळ 5 फूट तरी आहे ही अंदाजे तरी. आणि इथे यायला पण म्हणजेच या साईडने पायऱ्यासुद्धा आहेत. बघा, ह्या पायऱ्या आहेत. आणि हा गडाचा शेवट. गडावर हे बांधकाम एक आहे विहिरीचं. बघा.
दुसरं वाड्याचे चौतारे आहेत. जे बघा आपण जे वाडा चौतारे बघितले त्या समोरच हे एक आता गवत आहे त्यामुळे नीट दिसणार नाही. हे तर हे बघा आणि समोर येते हा पूर्ण एवढा. आणि त्यानंतर आपण हा मोठा चौतारा बघूया. तर इथं बघा दगडी पडलेले आहेत वरतून. हा बहुतेक मोठा असू शकतो. वरती जाऊया जरा काय आहे बघण्यासाठी. ते ढिगारा जमा झालाय दगडांनी आणि ह्याच्यानी. बहुतेक हा बुरुज असू शकतो एक, किंवा मला सांगता येणार नक्की काय आहे हे आपल्याला. एवढा चौतारा उभा झालाय. हे समोर आपला इथपर्यंत टाकी बघितल्यानंतर इथं प्रेशर रेशवी बघा शेट मस्ती करतायत. आणि ही एक तोफ, गडावरची मुख्य तोफ. इथं एक अवशेष आहेत काही समोर. समोर नंतर याच्याच बाजूला आपला इथं समोर मंदिर आहे, ते मगाशी आपण बघितलं ते. आणि खाली पाण्यातळ जे आपण मगाशी त्या मंदिरात जाऊन बघितलं तो. आपण जे मगाशी ते वाड्याच्या आतमध्ये जी गुहा बघितली ती त्या गावात भुयार असू शकतो. आणखी आमचे मित्र आहेत ओमकार म्हणून, त्यांचे इकडं संवर्धन वगैरे होत असतात. त्या त्यांनी सांगितलं की आतमध्ये भुयार आहे पण ते साफ करायला भेटत नाही, आणखी उतरायला जागाच नाही इथून नीट, आणि जागाही छोटी असल्यामुळं इथं उतरताही येत नाही आहे.
तलावाच्या समोर काय अवशेष बघितले, त्यानंतर इथे थोडी काही वाड्यांचे अवशेष आहेत, म्हणजे जोते चौतार आहेत हे इथं हे झाडांमध्ये तर आपल्याला दिसतीलच. जर हे साफ संवर्धन झालं तर आपल्याला बरोबर दिसेल. बघा ह्या बरोबर ह्या चौताऱ्याच्या मागेच आहे. मंदिराजवळ आता ते मंदिराचं बांधकाम चालू आहे सध्या, आता गावकऱ्यांनी घेतलं बांधायला. आणि त्या मंदिरासमोरच काही वास्तू आहेत. एक वास्तू आहे जी पण आता जीर्णोद्धार करतायत. हे तुम्ही जे हे बघा. आणि हा जुना काळाचा दगड लाल जांभ्यामध्ये. ही वास्तू पाहून घ्या संपूर्ण एवढी इथपर्यंत ही समोर एवढी पूर्ण वास्तू आहे. आणि गाडी आता सध्या गडावर पूर्णपणे येते. आणि समोर तलाव आहे, तो मगाशी आपण दाखवला तो बघा. आणि पाठीमागे सुद्धा वाड्याचे चौतारे आहेत, ह्यालाच लागून दुसऱ्या ह्याचे आहेत. ते समोर दगडी आहेत, हे बघा समोर. हे बघा तलाव तर नीट दिसणार नाही, धुकं आलेलं आहे त्यामुळं. हे समोर दिसतोय तो तलावच आहे. हे बघा संपूर्ण तलाव आहे. आणि ह्यालाच कनेक्ट तिकडे आहे, फक्त मधून जाण्यासाठी वाट आहे. त्याच्या बाजूला दुसरं एक तलाव आहे, ते मग असे बघितलं ते. म्हणजे आपण आता मंदिर बघितलं, मंदिराच्या समोरील बाजू म्हणजे ज्या साईडने आपण वरती आलो त्याच्या उजव्या बाजूला काही वाड्याचे अवशेष आहेत घरांचे. आता हे त्या काळातले का आत्ता बांधलेले आहेत ते आता बघितलं समजेलच. बाहेरून सिमेंटचं प्लास्टर म्हणजे आत्ताच बांधलेलं आहे, आत्ताचं बांधकाम आहे. पण खाली नवीन बांधकाम केलेलं आहे थोडंफार इथे. त्याच बाजूला जुने अवशेष आहेत, दगडी चौतारे समोर. हे बघा पूर्ण त्याच्यापर्यंत येतो समोरपर्यंत. चला वरती बघूया थोडंसं काय दिसतंय का आपल्याला. चौथऱ्याच्या बाजूलाच काही खड्डा आहे, म्हणजे दुसरं काय असू शकतो. इथं समोरच समजा झाडं वाढलेले आहेत खूप, <clears throat> त्यामुळे हे झाडं खाली आहेत बरोबर. आणि त्याच्या समोर एक वास्तू आहे, ते आपण पाहायला जाऊया. बघा ते आता बघितलं, त्याच्या पाठच्या साईडला आपण चाललो.
हे बघा, जे आता आपण बोललो दगडी चौतारामध्येच काहीतरी आहे ते इथं. इथून परत दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा एक चौतारा दगडी, त्याच्या मधोमधच आपल्याला हे खड्डा आहे समोरच. तर इथं बुजलं गेलेलं ते काय ते सांगू शकणार नाही आपण. त्या साईडच्या दुसऱ्या बाजूला इथं एक सुद्धा आहे, हे मंदिर आहे, शंभू महादेवाचं मंदिर आहे इथं. हे बघा समोर पिंड आहे तिकडे. हे आता दुसरं तलाव आपण बोललो होतो ते तलाव इथं आहे. बघा हे समोर तलाव आहे, दुसरं आपण बोललो होतो ते पण भरलेलं आहे, इथपर्यंत आले पाणीवरती. हे बघा जसं पुढे जायचं ना, हा ये पुढे या. आणि आपलं महादेवाचं मंदिर मंडणगडावर आहे, पण त्याचे झाडं वाढल्यामुळं हा ये इकडे पुढे या बघ, ये खाली. ते त्रिशूळ आहे समोर. ते बघा मूर्ती शिवपिंड आहे समोर आपल्या. इथं बघा मंदिर बघितलं ते वाड्या काही अवशेष दिसतात आपल्या समोर इथं. आणि इथं समोर आपला ओपन माळ आहे, खुला मैदान सारखा. आणि हे अवशेष आहेत समोरचे, ते आपण बघूया जरा. पाऊस पण खूप वाढत चाललाय. तर हे बहुतेक पाण्याचा हौद असू शकतो, पण आता पाणी तर काय थांबत नाहीये. हे खड्डा पण आहे भरपूर इथं. चला आपण गड आपला पूर्ण झालेला फिरून, गडावर भरपूर काही वास्तू आम्हाला बघायला भेटल्यात. तर कसं वाटलं आवर्जून सांगा आम्हाला. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.